नमस्कार, मी Arvind Athalye. गाथा गजाननाची या मालिकेमध्ये काल आपण जानराव देशमुखांचा आजारपण बघितला. त्यांना अगदी अत्यवस्था अवस्थेत घोंगडीवर काढून ठेवायला डॉक्टरने सांगितले ती अवस्था होती. तेव्हा कोणाच्या तरी डोक्यात आलं की आपण महाराजांचं तीर्थ त्यांना द्यावं तर ते येतील. आणि त्याप्रमाणे बंकटलालचे वडील जे होते भवानीराव, ते गेले महाराजांकडे, चरणतीर्थ त्यांचं घेतलं, महाराजांची संमती घेतली आणि चरणतीर्थ दिल्यानंतर जानराव पुष्कळ हळूहळू अतिशय चांगले झाले. आणि महाराज स्वतः त्यांना भेटायला गेले. कुठलाही अपपरभाव त्यांनी ठेवला नाही, मी मोठा आहे का हा छोटा आहे यांनी मला भेटायला आलं पाहिजे, असा कुठलाही भाग सत्पुरुषाच्या जीवनात असत नाही, त्याला सगळे सारखे असतात. तर ते गंडांतर जानरावांचं टळलं. त्याचवेळी आपण हे बघितले की मृत्यू तीन प्रकारचे असतात, एक अधिदैविक, अधिभौतिक आणि आध्यात्मिक. तर संत कृपा हे गंडांतर टाळू शकतात याची आपण उदाहरण, जानरावांचं उदाहरण त्यात आपण बघितलं. तर अशा प्रकारे आपण पुढे चाललो आहोत आणि आज अजूनही आपण पुढच्या कथानकामध्ये जाऊ. मी मिलिंदरावांना विनंती करतो की त्यांनी आपलं व्याख्यान सुरू करावं.
सर्वांना माझा नमस्कार. काका तुम्हालाही माझा नमस्कार. आणि समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी प्रणिपात करून आज आपण आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. काकांनी आता सांगितलं तसं मागच्या भागामध्ये आपण मृत्यूचे तीन प्रकार बघितले, पण समर्थ रामदास स्वामी महाराजांनी त्यांच्या दासबोधामध्ये मृत्यू ह्याविषयी निरूपण केलेलं आहे. एका श्लोकात ते काय म्हणतात की मृत्यू न म्हणे हा हयपती, मृत्यू न म्हणे हा गजपती, मृत्यू न म्हणे हा नरपती विख्यात राजा. तुम्ही कोणी असा, मृत्यूला त्याच्यामध्ये भेदभाव करावासा वाटत नाही. तो श्रीमंत मग त्याला थोडं नंतर नेऊया आणि हा जरा भिकार आहे त्याला आत्ताच उचलूया, असलं काही नसतं. त्यामुळे मृत्यू याविषयी जे निरूपण रामदास स्वामींनी केलेलं आहे ते अतिशय वाचण्यासारखं आहे, कारण प्रत्येक शब्दा शब्दामधनं त्यांनी तो मृत्यू कसा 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 पुढे नेलाय त्या निरूपणामधनं ते आपल्या लक्षात येतं. आणि त्याचं विवेचन असं कुठलंही आयुष्याचं अंग नाही किंवा डायमेन्शन नाही की जिथं समर्थांनी स्पर्श केलेला नाही, त्या त्याप्रमाणे उदाहरण देऊन त्यांनी दासबोधामध्ये त्या मृत्यूचं निरूपण केलेलं आहे.
तर असं आपण मृत्यूविषयी हे पाहिलं. पण आता एक लक्षात घ्या इथे की आता संत गजानन महाराजांसारखा अवलिया संत शेगावामध्ये असताना आणि त्यांनी जानराव देशमुखांचा जीव वाचवलेला असताना मग असा प्रश्न पडायला पाहिजे की मग शेगावामध्ये कोणीच मरता कामा नये, निदान महाराज असेपर्यंत तरी. पण असं झालं का? तर असं अजिबात झालं नाही. मग महाराजांना असं वाटलं की हे आता हा जो चमत्कार घडला त्याच्यामुळे जे काही बोलबाला वाढत चालला त्यामुळे तर लोक जास्तीच चिकटायला लागली आणि लोक चिकटायला लागली की किती आणि कशा प्रकारचा त्रास देतात हे ज्यांना ह्या क्षेत्रामध्ये आहेत त्यांना बरोबर माहिती असतं. तर त्यामुळे महाराजांना किती त्रास देत असतील लोक याचा विचार केला तर महाराजांनी त्यावेळेला काय केलं की महाराज म्हणाले, कडकपणा धरल्याविना ही उपाधी टळेना. मग कडकपणा धरला म्हणजे काय केलं महाराजांनी? महाराजांनी मग उग्र स्वरूप धारण केलं, कोणालाही जवळ येऊ देईनात, कोणाचे प्रश्नांचे उत्तर देईनात. म्हणजेच थोडक्यात काय, त्यांना तो जानराव देशमुखाच्या मृत्यूचा जो चमत्कार, त्याला चमत्कारच म्हणतात लोक, तो कुठेतरी कॅरी फॉरवर्ड करायचा नव्हता. मग आणा 50 लोक आणा इथे समोर बसवा, ह्याला ही व्याधी, त्याला ती व्याधी, त्याच्या घोट्याला स्पर्श केला, त्याच्या हाताला स्पर्श केला, त्याच्या मस्तकावर हात ठेवला, झाला बरा, असे, आणि त्याचं रेकॉर्डिंग करा, असं काही नव्हतं ना तिथे. <coughs> खऱ्या संतांना ह्या सगळ्या गोष्टींचा तिटकारा असतो. आणि महाराजांनी मग ही लीला का घडवली असं जर प्रश्न आला तर काय करायचं? तर महाराजांनी ही लीला एवढ्यासाठीच घडवली की त्यावेळेला खरोखरी त्या जानराव देशमुखांचा नैसर्गिक मृत्यू आलेला नव्हता, काहीतरी गंडांतर स्वरूप त्यांच्यावरती आलेलं होतं त्या मृत्यूचं, त्यातनं महाराजांनी त्यांना बाहेर काढलेलं. मग महाराज तेव्हापासून इकडे तिकडे शेगावच्या पंचक्रोशीत भटकायला लागले. पण तरी सुद्धा मी आज तुमच्या गावात आलोय तर काहीतरी करून जाऊ, एखादं शिबिर वगैरे, असं काही केलं नाही. त्यांना त्याची गरजच नव्हती ना. मुळातच आधी महाराजांनी सक्षमरित्या आणि अतिशय प्रखररित्या दंभाचाराचं उच्चाटनच केलेलं आहे. त्यांना दंभाचार अजिबात आवडत नसे. जे सोकॉल्ड बाबा बुवा महंत वगैरे होते त्यांना तर त्यांनी अक्षरशः आडव्या हातच मारलेला आहे सगळ्यांवरती की तुमचं काय आहे, तुमची साम्राज्य कसली आहे जी लाथेनी तुडवली पाहिजेत. अर्थात महाराजांच्या वेळेला सुद्धा अशी मंडळी होतीच की, ती आज पण आहेत, तेव्हा पण होती, उद्या पण राहतील. कारण हा काळाचा महिमा आहे, हा कलीचा महिमा आहे. म्हणून हे पीक फोफावतं कुठलं? निवडुंगाचं. आणि ते निवडुंगालाच जर कल्पवृक्ष लोक मानायला लागली तर काय होतं, त्याचं चित्र आजकाल आपल्याला फारच प्रकर्षाने पाहायला मिळतं. महाराजांच्या वेळेला सुद्धा अशी माणसं होतीच. मग महाराजांनी वेळोवेळी त्यांची साम्राज्य उद्ध्वस्त केलेली आहेत, की त्यांचे सगळे डावपेच सुद्धा हाणून पाडलेले आहेत, कारण त्यांना काही अशक्य नव्हतं. जिथे स्वामी समर्थांवरती सुद्धा अघोरी विद्येचे प्रकार करणारी माणसं होती, तिथं आजूबाजूला असे निवडुंग फोफावलेले असतील तर त्यात नवल ते काय. मग महाराजांनी ह्या कोणालाही कधीही धूप घातली नाही, त्यांचे बाजार चालू दिले नाहीत. ते नेहमी काय म्हणायचे की घटबीच घंटा बजात आहे, घटबीच घंटा बाजत आहे, बाहर बजा तो क्या हुआ, मन की कथा जानी नहीं, साधु बना तो क्या हुआ, साधु बैरागी गुसाई कपड़े रंगाले गेरवे, दिल तो रंगा नहीं, कपड़े रंगे तो क्या हुआ, मंदिर में जाए दो, मस्जिद में जाए दो, दिल झुका नहीं, सर झुका तो क्या हुआ. किती चपखल भाषेमध्ये वर्णन केलेलं आहे. काय म्हणजे वरचा जो मेकअप आहे, काय भुललासी वरलिया रंगा, तसं टिळे माळा गंध भगवे कपडे रुद्राक्षांच्या माळा स्फटिकांच्या माळा, हातातली कडी, तांब्याचे अंगठ्या आणि हे ते. आता आपण बघतोय सध्या जो महामहोत्सव भरलेला आहे प्रयागराजमध्ये, तिथे घरी बसून सगळी गंमत बघायला मिळतीच आहे की. मग त्याच्यामध्ये हे सगळं मिळते. मग एक तरी आपण असा विचार करूया का, तिथे जो करोडोंचा समुदाय लोटतोय तिथे मान्य आहे क्षेत्र महिमा आहे, अमुक 144 वर्षांनी काही ती पर्वणी आलेली आहे वगैरे वगैरे. मग तिथल्या एवढ्या करोडो लोकांना तिथे एवढी जी गर्दी जमलेली आहे साधू बैराग्यांची, त्याच्यात एक तरी खरा कोणी सापडतो का? असेलही नसेलही, आपण त्या वादात शिरायचंच नाहीये. पण माझं म्हणणंच मुळात असं आहे की कपडे रंगे दिल नहीं रंगा तो क्या हुआ, ये सब चलता है इसलिए दुनिया झुकती है. आणि ते आपण दुनिया कशी झुकते हे आपण आपल्या या डोळ्यांनी पाहतोच आहोत रोजच्या रोज. तर ह्या मधनं महाराज काय म्हणतात की आजकालचे, म्हणजे त्यावेळी म्हणत होते महाराज, ते आजकालचे द्रष्टेपणा आहे ना संतांकडे, त्यांनी आजकालचे हा शब्द वापरलाय. म्हणजे त्यावेळेला सुद्धा, आज सुद्धा आणि याच्यानंतर सुद्धा, की आजकालचे उपाधी टिळा लावून फिरणारे स्वयंघोषित संत आहेत ना, त्यांचा थाटमाट, त्यांचे कपडे, त्यांचे शिरपेच, त्यांचे मंदिर, त्यांच्या कानातले चौकडे, एकंदर ते काय स्वतःला म्हणतात की आम्ही राजयोगी आहोत.
मखमलीच्या गाद्या गिरद्या, कोणी अतिशय भणंग आहे तर कोणी ह्या राजेश्वर्यामध्ये लोळतोय, असे पण साधू आहेत. आणि जिथे एक लक्षात घ्या, सामान्य माणसाचा कल कुठे असतो? चमक धमक वालं अध्यात्म असतं तिथे सामान्य माणसाचा अतिशय कल वेगाने झुकतो. याचं कारणच असं आहे की अरे हाच एवढा भरजरी आहे, मग तो त्यातलं एवढंसं तरी काहीतरी आपल्याला देईल की नाही. मग ह्या सगळ्या मंडळींभोवती जी गर्दी जमते ती कशासाठी असते? तर ती भौतिक सुखांच्या मागण्यांसाठी ती गर्दी असते. त्या गर्दीला इतर काहीच नको असतं, त्यांना तुमच्या अध्यात्माशी काही देणं घेणं नसतं, तुमच्या तपस्सामर्थ्याशी काही घेणं देणं नसतं. साधना, ध्यान, धारणा, उपासना म्हणजे काय याच्याशी घेणं देणं नसतं. बाबा तू मला उद्या मर्सिडीज घेऊन देतो का बोल. म्हणजे दारात सायकल आहे पण हाव मर्सिडीजची आहे, इतकी जर मध्ये दरी आहे तर तुम्ही त्यांच्याकडनं अरे तो स्वतःचं पोट भरायला त्या गादीवर बसलाय, तो तुला मर्सिडीज देईल कशाला? आणि अशी मर्सिडीज काय हवेमध्ये असा असा हात करून येत नाही की, किंवा मर्सिडीजची साधी चावी पण येत नाही. मर्सिडीज हे उदाहरण घेतलं आपण. बारीक सारीक मागण्यांपासून कितीतरी मागण्या असतात त्याच्यामध्ये. मला दुसरी बायको मिळेल का? कशाला एक बायको पुरत नाही तुला? ह्या मागण्या सुद्धा असतात. मुलं असतात, मुलांचा म्हणजे ते पुत्र संतान पाहिजे. अहो 5 मुलीच आहेत, मग तुला अक्कल नव्हती का? मग तो बाबा काय तुला मुलगा देणार आहे का? तुझ्यातच क्षमता नाही तर तो बाबा तुला काय देणार? मग असं बोललं की राग येतो लोकांना की असं कसं तुम्ही बोलू शकता. मग बोलायलाच पाहिजे ना की तुमचा जो आचरटपणा दिवसेंदिवस वाढत चाललाय. तर त्यांचं म्हणणं असं असतं, ते वकिली भाषा असते सगळीकडे, आमचा आचरटपणा आमच्यापाशी, तुम्हाला काय करायचंय? आम्हाला काही करायचं नाही, पण तुमचं बघून 10 लोक तेच अनुकरण करतात, 10चं बघून 100 करतात, 100चं बघून 1000 करतात, आणि हा जो वेडाचार आहे तो वाढतच जातो. तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली का? हे सगळे जे अवतारी संत पुरुष होऊन गेले इथे, आणि त्यांचा प्रत्येकाचं म्हणणं आहे की हम गया नहीं जिंदा है. मग त्या अवतारी पुरुषांनी ते देहात असताना स्वतः कधी कुठल्या दैवताला नवस करताना तुम्ही पाहिलंय का? त्यांना गरजच नाही ना, ते कोणाला नवस करणार? स्वतःच स्वतःला नवस करणार का? कारण ते परब्रह्माचा चैतन्याचा आविष्कार आहे, आपण सतत बोलतोच आहोत याविषयी. मग त्यांनी जर स्वतः कुठल्या दैवतेला नवस केला नाही आणि शिवाय त्यावेळेला त्यांच्या संपर्कामध्ये जी माणसं येत होती त्यातल्या कोणालाही त्यांनी कोणत्याही देवतेला नवस करायला सांगितलेलं नाही. जा तुळजा भवानीला अमुक एक रुपये चढव, तुझं काम होईल, असं कधीही कुठला संत म्हणालेला नाही.
मुळातच नवस या गोष्टींचा संतांनी कायम निषेध केलेला आहे. ते म्हणतात मुळात तुम्ही आधी नवस करूच नका, आणि जर तो केला आणि तो जर नाही फळला तर तो तसाही ठेवू नका, तो नाही फळला तरी तो फेडून टाका. असं कसं लोक म्हणतात, आम्ही एक मागितलं होतं काही मिळालं नाही, मग नवस फेडायचा कसा? तू आधी मूर्खासारखा नवस करतोच कशाला? नवस ही सुद्धा एक प्रकारची अंधश्रद्धा आहे. मग श्रद्धा आणि अंधश्रद्धा याच्यामध्ये अंतर किती हो? कोणी म्हणतं हेअर क्रॅक सारखं अंतर आहे. श्रद्धेचा प्रांत कुठे संपतो आणि अंधश्रद्धेचा प्रांत कुठे सुरू होतो हेच मुळात समजत नाही. याचं कारणच असं आहे की श्रद्धा जर अंतःकरणामध्ये दृढ भावाने रुजलेली नसेल तर अंधश्रद्धेचं पीक हे येणारच आहे. आणि अंधश्रद्धा म्हणजे काय, तर डोळे झाकून कुठल्याही गोष्टीवर विश्वास ठेवणं, विशेषतः देवदेवस्की अध्यात्म मार्ग याच्यामध्ये कुठेतरी डोळे झाकून विश्वास ठेवणं, डोळे उघडे ठेवून विश्वास ठेवायची गरजच वाटत नाही. याचं कारण आहे त्याच्यामध्ये सुद्धा एक आळशीपणा आहे की दुसऱ्यांनी माझ्यासाठी काहीतरी करावं, दुसऱ्यांनी माझं भलं करावं, मी त्याच्यासाठी स्वतः कोणताही प्रयत्न करणार नाही. मी तुम्हाला 5 किलो पेढे देईन पण माझ्या मुलाला गव्हर्नमेंट जॉब लागला पाहिजे. मग गव्हर्नमेंट जॉब लागण्यासाठी तुमचा मुलगा काय करतो, कोणत्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स त्यांनी दिलेल्या आहेत, कुठल्या कसोट्यांना तो उतरलेला आहे, ह्याचा कधी विचार केला आहे का? मग तुम्हाला मिळेल गव्हर्नमेंट मध्ये नोकरी, मग ती चतुर्थ श्रेणीमध्ये मिळेल का तृतीय श्रेणीमध्ये मिळेल का द्वितीय श्रेणीमध्ये मिळेल का फर्स्ट प्रथम श्रेणीमध्ये मिळेल का गॅझेटेड ऑफिसर वगैरे होईल, हे सगळे ज्या गोष्टी आहेत त्या तुमच्या वकुबावर अवलंबून आहे. परमेश्वराला नवस करून 5 किलोच्या पेढ्यांच्या बदल्यात अहो माणसं आयुष्य बदलायला निघतात. 5 किलो पेढे त्याच्यामध्ये त्यांना संपूर्ण आयुष्य असंच्या असं बदलून हवं असतं, कसं होईल ते शक्य? परमेश्वर नेहमी तुमच्या आत बाहेर तुमच्या कर्मांचा हिशोब नेहमी पडताळून पाहत असतो. या जन्मातल्या नाही, अनंत जन्मातल्या कर्मांचा हिशोब पडताळून पाहत असतो, त्याप्रमाणेच तुम्हाला ते देत असतो. आज आपण एक लक्षात घ्या की IAS, IPS किंवा IFS जे ऑफिसर्स असतात ते ती कॅटेगरी, मोठ्या मोठ्या कॉर्पोरेट ऑफिसमधली बडी अधिकारी मंडळी, डॉक्टर्स आहेत, इंजिनियर्स आहेत, हे जे काही प्रोफेशन्स आहेत याच्यामध्ये टॉपर करणारी जी टॉपर आहेत मंडळी, ती सगळी मंडळी ही जरी आपण म्हटलं तरी अभ्यासाने त्यांच्या हुशारीने पुढे आलेली असतील, पण एक लक्षात घ्या, डॉक्टर हा नेहमी जन्मावा लागतो, वकील हा नेहमी जन्मावा लागतो. वकील म्हणजे माझं म्हणणं आहे की जो ज्याचं नाव देशभर गाजतंय असा वकील. ही जी सगळी वरच्या दर्जाची जी माणसं आहेत ती जन्मावी लागतात. ती कोणालाही नवस करून जन्म घेत नाहीत. त्यांच्या आई वडिलांनी कधी नवस केलेला नसतो. लताबाई आणि आशाबाईंच्या वडिलांनी कधीही नवस केला नव्हता की माझ्या पोटी आंतरराष्ट्रीय ख्यातीचे गवई निर्माण व्हावेत किंवा जन्माला यावेत, कधीच नाही केले. ती व्यक्ती त्या त्या पद्धतीने जन्माला यावी लागते, कारण परमेश्वर त्यांना जन्माला घालताना त्यांच्या मागच्या जन्मांचा हिशोब पडताळून पाहत असतो आणि मग त्याचा दैवी स्पर्श अशा मंडळींना करून तो त्यांना जन्माला घालत असतो. अहो त्यांचं काय, आम्ही कुठे, ते कुठे, ते कुठे आहे, ते कुठे आहेत ते माहिती आहे, जगाला माहिती आहे. पण तुम्ही निदान नवस करायच्या आधी स्वतःचा वकूब तपासायला नको का? मग माझं 1 BHK घर आहे तर माझं 4 BHK होऊ दे, मी 50 लोकांना जेवायला घालीन. घाल ना बाबा, 50 नाही 100 लोकांना जेवायला घाल. त्याच्यामध्ये तुला काय आतमधना भाव असतो की मी काहीतरी कोणाला तरी लालूच दाखवले, कुठल्या परमेश्वराला, कुळदेवतेला, कुळस्वामीला, काय असेल ते, किंवा कुठल्या संतांना ते लालूच दाखवले आणि त्या लालूची पोटी जे काही मी पूर्णत्वाला नेणार आहे त्याचं नाव नवस. एवढं लक्षात ठेवून द्या. प्रत्येक संतांनी आयुष्यभरात या गोष्टीचा अगदी हास्यास्पदरित्या उडवून लावलेला आहे या सगळ्या गोष्टी. पण तरी सुद्धा आज चित्र काय दिसतं, त्यांनी अवतार कार्य संपवल्यानंतर त्यांची ज्या समाधी आहेत, त्यांचे जे क्षेत्र आहे, तिथे नवस बोलणाऱ्यांची संख्या लाखोनी आहे. मी अमुक देईन. शेगावला तर सगळ्यांना प्रसिद्ध माहिती आहे की महाराजांना नवस बोलतात, मी गुळाची शेरणी वाटी. गुळाची शेरणी म्हणजे अमुक एक प्रमाणात, अमुक एक वजनात, अमुक एक आपल्या ज्याप्रमाणे वकूब आहे त्याप्रमाणे गूळ वाटीन. अरे वाटून वाटून वाटतोस काय, तर गूळ वाटतोयस तू का? तर पोथीमध्ये कुठेतरी कोणीतरी त्यांना नवस केल्याची एक कथा आहे, त्याच्यामध्ये मी शेरणी, माझा हा मुलगा वाचला तर शेरणी वाटीन गुळाची असं म्हटलंय. तेव्हापासून त्यांनी शेरणी वाटली, आम्ही तेच करणार. मग करा तुम्ही, पण एक लक्षात घ्या, प्रत्येक नवस जिथे जिथे केलेला असतो तो फळतो का?
आणि त्याचं उत्तर नाही असं आहे. याचं कारण असं आहे की श्रद्धायुक्त अंतःकरणाने, आर्त भावाने सर्वस्वाचं अर्पण त्या चरणांवरती केल्यानंतर तो भाव जेव्हा तिथं तपासला जातो की नाही, तेव्हा परमेश्वर म्हणतो की ठीक आहे की नवस नावाचा एक काहीतरी बावळटपणा ह्यांनी केलाय, पण आतला भाव जो आहे तो मला समजलाय, त्यामुळे ह्याला थोडंसं का होईना त्याचं फळ द्यावं. म्हणून मग सगळेच नवस फळतात असंही नाही, सगळेच नवस फेल होतात असंही नाही. जे जे नवस श्रद्धायुक्त आणि भावयुक्त अंतःकरणाने केले जातात ते कुठे ना कुठेतरी थोडे तरी फळतात. आणि हे आहे म्हणजे हे काळाच्या कसोटीवरती सिद्ध झालेलं <clears throat> ज्ञान आहे असं आपण म्हणू शकू त्याला. पण जगद्गुरु तुकाराम महाराजांनी सुद्धा नवस या विषयाची एवढी काही खिल्ली उडवलेली आहे, ते त्यांच्या अभंगातच म्हणतात. म्हणून नवसा सायासे पुत्र होती तरी का करणे लागे पती. मग हे किती एका वाक्यामध्ये त्यांनी केवढं मोठं रामायण सांगून ठेवलंय, पण तरी लोकांचे डोळे उघडत नाहीत. तुकारामांचे अभंग नुसते म्हणायचे, वर्तन त्या पद्धतीने असतं का? नसतं. ते संपलं, भजन संपलं, सगळं काही झालं की पुन्हा आपल्या व्यवहारवादावरती आपण आपल्याला पाहिजे तसं वागायला मोकळे असतो. तुकाराम महाराज भजनापुरतेच सीमित राहतात, कीर्तनापुरतेच सीमित राहतात, प्रवचनांच्या दाखल्यापुरतेच सीमित राहतात. मग हे जर तुकाराम महाराजांनी म्हणून ठेवलंय, तर मग ही मंडळी जी आहे ज्यांना तुम्ही आपलं म्हणता, आपल्या संस्कृतीचा ठेवा म्हणता, ते तुमचे आप्त आहेत का याचा विचार तुम्ही करून बघा कधीतरी. की तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर माऊली, नामदेव महाराज, एकनाथ महाराज, ही सगळी मंडळी, वारकरी संप्रदायातले सगळे अर्ध्वयू हे तुमचे नातेवाईक आहेत असं तुम्ही समजता का? रक्ताचे नातेवाईक आहेत. तुमचा नाहीये त्यांच्याशी रक्ताचा संबंध, पण आतड्याचा संबंध आहे ना तुमचा त्यांच्याशी. आतड्याचा संबंध कसा आहे की खरोखर त्यांनी तुमच्या अंतःकरणाचा ठाव घेतलाय, पोट तिडकीनी सगळं सांगितलंय, त्यांनी पोट तिडकीनी सांगितलंय, म्हणून त्यांचा आपला आतड्याचा संबंध आहे. निदान एवढं तरी नातं या मंडळींविषयी तुम्ही बाळगाल की नाही? आणि ते जर बाळगायचं असेल तर ते बाळगण्यापोटी तुम्ही त्यांनी दिलेली शिकवण थोडी तरी आचरणात आणली तरी सुद्धा आयुष्याचा कितीतरी प्रांत हा समृद्ध आणि स्वच्छ व्हायला मदत होईल. पण लक्षात कोण घेतो अशी आजकालची अवस्था आहे. हाव आणि नवसाच्या मागे हाव हा प्रकार फार असतो की आहे सगळं, पण तरी सुद्धा आणखीन काहीतरी हवंय, आणखीन हवंय, आणखीन हवंय. या आणखीन मध्ये जे जे काही अंतर्भूत होतं त्याला मितीच नाही, त्याला क्षिती नाही, त्याला सम नाही, त्याला काहीच नाही. म्हणूनच हा जो हव्यास जोपर्यंत संपत नाही, हवं हवं हवं, तोपर्यंत नवस बोलणं हे कधी थांबणार नाही. आणि याच्याही पलीकडे जाऊन नवसामध्ये जी विकृती असते ती म्हणजे हत्या करणं. हत्या म्हणजे कोंबडं देईन, बकरं देईन, रेडा मारायची सुद्धा कापायची पद्धत बंगालमध्ये होती. आज आहे की नाही माहित नाही, पण एकेकाळी होती. तर हे जे सगळं आहे हे दुसऱ्याचा जीव घेऊन तो परमेश्वर तुमचा नवस कसा काय पूर्ण करेल? त्याचं म्हणणंच मुळे असं आहे की सर्वांभूती जर मी आहे तर माझ्या समोर त्याची तू हत्या करतोयस. आणि ही हत्या कशासाठी केली जाते? कोंबडं देईन, बकरं देईन, जिव्हा लवण्य. ते मेल्यानंतर तुम्ही काय मातीत पुरून नाही टाकत त्याला कापल्यानंतर. ते पोटात कसं ढकलता येईल आणि ते मसालेदार कसं बनवता येईल ह्याच्या मागे तुम्ही लागता.